नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. जागतिक महिला दिनानिमित्ताने सावेडी उपनगरातील स्वानंदी हास्य क्लबच्या वतीने महिला दिनानिमित्ताने विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी जॉगिंग पार्क शेजारील खंडेलवाल भवन या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्ताने स्वानंदी हास्य क्लबच्या सर्व महिला सदस्यांचा सत्कार करण्यात आला. जागतिक महिला दिनानिमित्ताने सावेडी उपनगरातील स्वानंदी हास्य क्लबच्या वतीने महिला दिनानिमित्ताने विविध उपक्रम राबविण्यात आले. सकाळी जॉगिंग पार्क शेजारील खंडेलवाल भवन या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्ताने क्लबच्या सर्व महिलांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर महिलांच्या आरोग्याविषयी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये महिलांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर केले. विशेष म्हणजे या कार्यक्रमातील लावणी हा आकर्षणाचा विषय ठरली. क्लबच्या सर्व सदस्यांनी यावेळी फेटे बांधून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. स्वानंदी हास्य क्लब असे उपक्रम वर्षभर राबवत असते. या कार्यक्रमामध्ये दोन ज्येष्ठ महिलांचा वाढदिवस असल्याने त्यांचा वाढदिवसही केक कापून साजरा करण्यात आला आणि सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमास स्वानंदी हास्य क्लबच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्या आणि महिला मंडळ उपस्थित होत्या.
मी सौ छाया बंडगर, स्वानंदी हास्य क्लबची संचालिका. आज आम्ही महिला दिन सादर करतो आहोत आणि आमच्या क्लबचा वर्धापन दिन पण सादर करतो आहोत. तर हे आम्ही का सगळे एवढे कार्यक्रम घेतोय, हे सगळे जे कार्यक्रम घेतोय आम्ही सगळ्यांच्यामध्ये इतके कलागुण आहेत ते सादर करण्याची सगळ्यांना संधी देते मी. आणि त्यानिमित्ताने कसं सगळे मस्त छान डान्स करतायत, छान नाटक करतायत. स्त्री भ्रूण हत्येवर एक डान्स केला, खूप छान नाटक केला त्याच्यावर. शिवाय असे जुनी गाणी घेतलेली आहेत, लावणी घेतलेली आहे. या सगळ्यांमध्ये इतक्या कला आहेत ते मला सुद्धा आज समजलं. म्हणजे हेच मी त्यांना नेहमी सांगते, तुमच्यामध्ये जे कला आहेत ते बाहेर पडू देत. आणि ह्या स्वानंदी हास्य क्लबमध्ये सुद्धा मी हेच सांगत असते की जास्तीत जास्त व्यायाम करा, तब्येत चांगली ठेवा आणि सगळं आतमध्ये जे खचलेलं असतं ते सगळं बाहेर पडू द्या. आणि त्यासाठीच मी खरं तर हा प्रयत्न करते. म्हणजे महिलांमध्ये जे कलागुण लपलेले असतात ते बाहेर पडण्यासाठी मी असे कार्यक्रम सादर करते आणि ते खरोखर आपण पाहतो आहोत. खूप छान डान्स करतायत, खूप छान नाटिका करतायत, एकपात्री नाटक करतायत, खूप सुंदर सुंदर कार्यक्रम सादर करतायत आणि ते बघून सगळेजण खुश होत आहेत, शिट्ट्या वाजवत आहेत. अशा प्रकारे आम्ही छान केक कापून वर्धापन दिन साजरा करतो आहोत. तर हा फक्त वर्धापन दिन नव्हे तर हा आम्ही एक सण साजरा करतो आहोत. अगदी मस्त फेटे बांधून नथ घालून सर्वजण आलेले आहेत आणि खूप सुंदर असा हा आम्ही कार्यक्रम साजरा करतो.
प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.